आपल्या आईचं बोलणं ऐकून सिद्धार्थला धक्का बसून त्यांच्याकडे पाहत राहतो. फक्त सिद्धार्थचं नाही तर शुभांगी आणि आकांक्षाही सिद्धार्थच्या या वागण्याने खूप जास्त हैराण होत्या. सिद्धार्थ आपल्या मॉमला म्हणाला, मॉम, हे तुम्ही काय बोलत आहात? हे कसं शक्य आहे? आत्ता आत्ताच तर भेटलो होतो मी त्यांना. हे कसं? सिद्धार्थला काहीही समजत नव्हतं की हे काय होत आहे. मॉम, आपला फोन द्या. शुभांगी लगेच आपला फोन सिद्धार्थकडे वाढवते आणि सिद्धार्थ त्यात काहीतरी चेक करतो. तो वेळ, तारीख, इथपर्यंत की हे कोणतं वर्ष आहे हेही चेक करतो आणि त्याला हे पाहून खूप आश्चर्य होतं की तो आज जो दिवस समजत होता तो चार वर्ष मागे होता. ओ my God, हे काय आहे? हे सगळं काय होत आहे? सिद्धार्थ फोन हाताने फेकून देतो. हे काय होत आहे? नाही, हे नाही होऊ शकत. हे सगळं काय होत आहे माझ्यासोबत? सिद्धार्थ आपलं डोकं जोर लावून पकडतो आणि त्याच्या डोक्यात खूप जोरात वेदना सुरू होतात. सिद्धार्थची अशी अवस्था पाहून आकांक्षा आणि शुभांगी दोघीही खूप जास्त घाबरतात. शुभांगी आकांक्षाला म्हणाली, तू याला सांभाळ, मी डॉक्टरला बोलावून घेऊन येते. आकांक्षा आपलं डोकं हलवते आणि सिद्धार्थला सांभाळू लागते. शुभांगी पटकन धावत डॉक्टरच्या कॅबिनमध्ये जाते आणि डॉक्टरला बोलावून घेऊन येते. या डॉक्टर, बघा काय झालं आहे. हा कसा विचित्र विचित्र बोलत आहे. डॉक्टर लगेच वार्डाच्या आत येतो आणि सिद्धार्थची अवस्था पाहतो. सिद्धार्थ आपलं डोकं पकडून जोरात किंचाळत होता, कारण त्याला खूप जास्त वेदना होत होत्या. डॉक्टर लगेच सिद्धार्थ जवळ येतो आणि त्याला काही इंजेक्शन देतो. सिद्धार्थचं डोकं काही वेळानंतर एकदम रिलॅक्स होतं आणि सिद्धार्थ हळूहळू झोपेत निघून जातो. शुभांगी आणि आकांक्षा खूप जास्त घाबरतात. सिद्धार्थची अशी अवस्था पाहून त्यांना काहीही समजत नव्हतं की सिद्धार्थला अचानक काय झालं आहे. शुभांगी डॉक्टरला म्हणाली, डॉक्टर, झालं काय आहे माझ्या मुलाला? हा अशा विचित्र विचित्र आणि भरकटलेल्या गोष्टी करत आहे. डॉक्टरच्या विचारण्यावरून शुभांगी डॉक्टरला सगळी गोष्ट सांगते. डॉक्टर शुभांगीला म्हणाला, आपण चला माझ्यासोबत. शुभांगी आणि आकांक्षा दोघी डॉक्टरच्या कॅबिनमध्ये बसल्या होत्या. डॉक्टर त्या दोघींना म्हणाला, बघा, ज्या प्रकारे तुम्ही मला सांगत आहात आणि जी अवस्था मिस्टर सिद्धार्थ देशमुख यांची आहे त्याच्यावरून तर फक्त एकच गोष्ट स्पष्ट होत आहे की त्यांची थोडी आठवण विसरली आहे. हे ऐकून शुभांगी आणि आकांक्षा स्तब्ध होत्या. आकांक्षाने डॉक्टरला म्हटले, पण डॉक्टर, असं कसं होऊ शकतं? आम्हाला तर तो खूप चांगल्या प्रकारे ओळखत आहे. डॉक्टरने उत्तर देताना सांगितलं, त्यांची थोडी आठवण विसरली आहे, पूर्ण नाही. जर त्यांची पूर्ण आठवण गेली असती तर कदाचित ते ना तुम्हाला ना स्वतःला कुणालाही ओळखू शकले नसते. पण त्यांची फक्त थोडी आठवण विसरली आहे. म्हणजे म्हणू शकतो की ते आपल्या आयुष्यातील काही वर्ष पूर्णपणे विसरले आहेत आणि त्यांना माहीत नाही की त्या वर्षादरम्यान त्यांच्या आयुष्यात काय काय झालं आहे. ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की ते आपल्या आजोबांचा उल्लेख करत होते, जे चार वर्षापूर्वी निधन पावले आहेत, तर याचा अर्थ हा आहे की आपल्या आयुष्यातील चार वर्ष मिस्टर सिद्धार्थ देशमुख विसरले आहेत आणि त्या दरम्यान त्यांच्यासोबत त्यांच्या लाईफमध्ये जे काही झालं त्यापैकी काही त्याला बिलकुल आठवत नाही. डॉक्टरचं बोलणं ऐकून शुभांगीने खूप चिंताग्रस्त आवाजात म्हटले.
त्यांची आठवण काय आधी परत येईल का डॉक्टर? डॉक्टरने काहीतरी विचार करत म्हटले, वेल, हे शक्य आहे आणि नाहीही, म्हणजे काही सांगता येत नाही. त्यांच्या डोक्याच्या एका छोट्याशा भागावर मार लागल्यामुळे थोडं ब्रेन डॅमेज झालं आहे, ज्यामुळे Memoryloss झाली आहे. असं होऊ शकतं की त्यांची आठवण परत येईल काही दिवसात, काही महिन्यात, काही वर्षात, किंवा हेही होऊ शकतं की त्यांना कधीही हे वर्ष पुन्हा आठवणार नाहीत. पण एक गोष्ट नक्की आहे की त्यांना जबरदस्ती त्यांची गेलेली कालची गोष्ट आठवण करून देण्याची बिलकुल गरज नाहीये, कारण त्यांची मानसिक स्थिती खूप जास्त नाजूक झालेली आहे या मार लागल्यामुळे, आणि जर त्यांनी आपल्या मेंदूवर ताण दिला तर त्यांच्या मेंदूवर खूप जास्त वाईट परिणाम होईल. त्यांना ब्रेन हॅमरेजची समस्या होऊ शकते. डॉक्टरचं बोलणं ऐकून आकांक्षा आणि शुभांगीला हेही समजत नाही की त्या कसं रिॲक्ट करतील. परत सिद्धार्थच्या वार्डमध्ये येतात. सिद्धार्थ आरामात झोपला होता. आकांक्षा आपल्या हातांच्या बोटांना एकमेकांवर घासून शुभांगीला बिचाऱ्यासारखं तोंड करून म्हणाले, आंटी, हे सगळं काय झालं सिद्धार्थसोबत? मी तर हे बिलकुलही अपेक्षित केलं नव्हतं की असं काही होईल. सिद्धार्थ आपल्या आयुष्याची चार वर्ष विसरला आहे, मग तर तो आपलं रिलेशनही खूप हदपर्यंत विसरला असेल. आता काय होईल? दोन दिवसानंतर तर आपल्या घरामध्ये साखरपुडा होणार होता. जर याला काही आठवलंच नाही तर हे सगळं कसं होईल? शुभांगी आकांक्षाच्या खांद्यावर हात ठेवून तिला आश्वासन देत म्हणाली, त्याची चिंता करू नकोस. सध्या मला टेन्शन तुझ्या साखरपुड्याचं नाहीये, दुसऱ्या कोणत्या तरी गोष्टीचं आहे. आणि ही चार वर्ष सिद्धार्थ विसरला आहे, पण याचा अर्थ हा नाही की तो तुला विसरला आहे. त्याला तू आठवतेस. तसंही चांगलं झालं की सिद्धार्थची आठवण गेली आहे. शुभांगीचं बोलणं ऐकून आकांक्षा आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. आंटी, यात चांगलं काय आहे? शुभांगी आकांक्षाकडे पाहत म्हणाली, तुला खूप लवकर समजून जाईल. सध्या तू चल माझ्यासोबत, तुला काही महत्त्वाची गोष्ट माहीत असणं खूप गरजेचं आहे. शुभांगी आकांक्षाचा हात पकडून तिला तिथून घेऊन जाते. सिद्धार्थ तिथेच वॉर्डमध्ये आपल्या पलंगावर शांतपणे झोपला होता. सगळ्या गोष्टीपासून माहीत नसलेला, या गोष्टीपासून माहीत नसलेला की आता पुढे त्याच्या आयुष्यात काय होणार होतं. या गोष्टीपासून माहीत नसलेला की कोणीतरी खूप आतुरतेने कुठेतरी त्याची किती वाईट प्रकारे वाट पाहत आहे. घरी खूप रात्र झाली होती. अमृता हॉलमध्ये इकडे तिकडे फिरत सिद्धार्थची वाट पाहत होती. भिंतीवर लावलेल्या घड्याळात रात्रीचे बारा वाजल्याचे दिसत होते. अमृता घड्याळाकडे पाहत मोठ्या बेचैनीने म्हणाली, इतका वेळ झाला आहे, सिद्धार्थ अजून का आला नाही? त्याने सांगितलं होतं की तो लवकर येईल. अमृताला खूप विचित्र बेचैनी होत होती. सिद्धार्थला इतका उशीर का झाला हे तिला समजत नव्हतं. सिद्धार्थसोबत झालेल्या अपघातापासून पूर्णपणे माहिती नसलेली अमृता बसून त्याची वाट पाहत होती. तिला कुठे माहिती होतं की ती ज्या माणसाची वाट पाहत आहे तो माणूस आता तिला पूर्णपणे विसरला आहे. तिच्याबद्दल त्याला काहीही आठवत नाही. कारण चार वर्षापूर्वीपर्यंत अमृताचं सिद्धार्थच्या आयुष्यात नाव आणि निशाणीही नव्हतं. अमृता कधी सोफ्यावर बसायची तर कधी उभी राहून इकडे तिकडे फेऱ्या मारू लागायची. तेवढ्यात अचानक दरवाजाची बेल वाजते आणि अमृताचा चेहरा एकदम फुलून येतो. वाटतंय सिद्धार्थाला. पायात स्लीपर न घालता अमृता अनवाणी पायाने धावत दरवाजाजवळ जाते आणि चेहऱ्यावर एका मोठ्या हसू घेऊन पटकन दरवाजा उघडते. पण जशी ती दरवाजा उभ्या असलेल्या लोकांना पाहते, तिचं हसू एकदम चेहऱ्यावरून गायब होतं. ती पाहते की दरवाजावर सिद्धार्थ नाही तर सिद्धार्थची आई शुभांगी आणि त्यांची गर्लफ्रेंड आकांक्षा उभ्या होत्या आणि दोघांच्या चेहऱ्यावर राग आणि द्वेष दिसत होता. तो अमृताला नेहमी स्वतःसाठी पाहायला मिळायचा. यात कोणतीही मोठी गोष्ट नव्हती. सिद्धार्थची आई आणि त्याची गर्लफ्रेंड इथे पाहून अमृता हैराण होती आणि गोंधळलेलीही की हे लोक इथे का आले आहेत आणि कसे? शुभांगी आणि आकांक्षा घराच्या आत एंट्री करतात. अमृता शांतपणे उभी राहते, कारण तिला माहीत नव्हतं की यावेळी काय बोलावं, काय विचारावं. शुभांगी मोठ्या द्वेषाने अमृताकडे पाहत म्हणाली, काय झालं? आम्हाला पाहून इतकी का दचकलीस? दुसऱ्या कोणाची वाट बघत होतीस की काय? अमृता काहीच बोलत नाही, फक्त इकडे तिकडे पाहू लागते. आकांक्षा आपले हात छातीवर क्रॉस करत मोठ्या रागाने म्हणाली, आणि कोणाची वाट बघणार आंटी? सिद्धार्थचीच वाट बघत असेल. ब्लडी बिच! त्याला घटस्फोट दिल्यावरही त्याच्या आयुष्यातून निघून जात नाहीये. त्याला आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करत आहे. अखेर हिला काय हवं आहे सिद्धार्थकडून? आकांक्षाचे बोलणे इतके कडू होते की अमृताला खूप वाईट वाटतं. ती आकांक्षाकडे थंड डोळ्यांनी पाहते. आकांक्षा आपल्या भुवया वर करते. ओ my God, attitude तर बघा महाराणीचा. इतकं सगळं झाल्यावरही माझ्याकडे असं बघत आहे की मी हिचं काहीतरी हिरावून घेतलं आहे. तर हिने माझ्या सिद्धार्थला हिरावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तुला जराही लाज नाही, बेशरम कुठली. इतकं सगळं केल्यावरही आमच्यासमोर अशी डोकं वर करून उभी आहेस. तुला तर कुठेतरी बुडून मारायला पाहिजे. अखेर हिंमत कशी झाली तुझी सिद्धार्थला सेड्यूस करून आपल्या जाळ्यात फसवण्याची? शुभांगीने आकांक्षाच्या बोलण्याचं उत्तर देत म्हटले. आणि हिला येतं तरी काय? या गरीब घरातल्या मुलीने नेहमी पैशावाल्या मुलांच्या मागे धावतात. त्यांना आपल्या सौंदर्याच्या जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांचं आयुष्य सोपं होईल. लाज नावाच्या गोष्टी खानदानी लोकांमध्ये असतात, त्यांच्यासारख्या दोन कवडीच्या किड्या मुंग्यांमध्ये नाही. शुभांगी आणि आकांक्षा अमृताचा खूप जास्त अपमान करत होत्या, ज्यामुळे अमृताला खूप वाईट वाटत होतं. त्या दोघी इतक्या गलिच्छ गोष्टी अमृताच्या बद्दल बोलत होत्या की त्या ऐकणंही अमृतासाठी खूप जास्त कठीण झालं होतं. अमृता त्या लोकांकडे पाहत म्हणाली, तुम्ही दोघी इथे काय करत आहात आणि सिद्धार्थ कुठे आहे? अमृताचं बोलणं ऐकून आकांक्षा आणि शुभांगी दोघी हैराण होतात.
रागाने शुभांगी अमृताजवळ येते आणि जोरात एक चापट तिच्या गालावर मारते, ज्यामुळे आकांक्षाच्या चेहऱ्यावर समाधानाची स्माईल येते. शुभांगी अमृताला म्हणाली, बेशरम मुली, तुझ्यामध्ये जराही लाज नावाचा प्रकार नाहीये ना? तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाला आपल्या जाळ्यात फसवण्याची? तुला काय वाटतं की त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात फसवून तू देशमुख खानदानात घुसशील, देशमुख खानदानाची सून बनशील पुन्हा? असं कधीच होणार नाही. सिद्धार्थच्या आजोबांनी माहीत नाही तुझ्यात काय पाहिलं जे तुला देशमुख खानदानाची सून बनवून टाकलं. पण आम्ही लोक इतके वेडे नाही आहोत. सिद्धार्थचे आजोबा आता या जगातून गेले आहेत, तर तू विचारही करू नकोस की मी जिवंत असताना मी तुला देशमुख खानदानात एंट्री करू देईन. तुझ्यासारख्या दोन कवडीच्या मुली कोणाच्या घराची सून बनण्याच्या लायक नसतात, तर कोठ्याची शान बनण्याच्या लायक असतात. शुभांगीचं बोलणं ऐकून अमृताला खूप जास्त राग येतो आणि तिचे डोळेही अश्रूंनी भरतात. शुभांगीचा एक एक शब्द अमृताच्या आत बाणासारखा लागत होता आणि तिच्या काळजाला छिलत होता. अमृता शुभांगीकडे पाहत थोड्या कडक आवाजात म्हणाली, आपल्या जिभेला लगाम लावा. तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, सिद्धार्थच्या आई आहात, म्हणून मी तुमच्याशी अदबीने वागत आहे. आणि सिद्धार्थ कुठे आहे? मला त्याला भेटायचं आहे. मला त्याच्याशी बोलायचं आहे. शुभांगी अमृताचे केस आपल्या मुठीत पकडते. अमृताला इतका त्रास होतो की अमृताची किंकाळी बाहेर पडते. ती अमृताला जोरात एक धक्का देते आणि अमृता जमिनीवर जाऊन पडते. दोन कवडीची मुलगी, तुझी इतकी हिंमत! शुभांगी आकांक्षाला काहीतरी इशारा करते. आकांक्षा बाहेरून काही माणसांना घेऊन येते. अमृता कसाबसा स्वतःला सांभाळू लागते. ती प्रेग्नेंट होती आणि तिला नको होतं की तिच्या बाळाला कोणत्याही प्रकारचं नुकसान व्हावं आणि तिला काय माहिती होतं की आज तिच्यासोबत किती भयानक अपघात होणार आहे. शुभांगी रागाने अमृताकडे पाहत म्हणाली, तू खूप मोठी चूक केली सिद्धार्थच्या आयुष्यात येऊन, त्याला भयकून इथपर्यंत की त्याच्या बाळाला आपल्या पोटात वाढवून. पण मी तुला तुझ्या इराद्यामध्ये अजिबात यशस्वी होऊ देणार नाही. ना मी तुझ्यासारख्या दोन कवडीच्या मुलीला सिद्धार्थच्या आयुष्यात स्वीकारेन आणि ना तुझ्या या अवैध बाळाला माझ्या देशमुख खानदानाचा वारस म्हणून स्वीकारेन. आज मी तुम्हा दोघांचा किस्सा इथेच संपवून टाकेन. जिथपर्यंत सिद्धार्थचा प्रश्न आहे तर तो फक्त तुझ्यासोबत टाइमपास करत होता. तो तुला पूर्णपणे विसरला आहे. त्याच्यासाठी तू आता काहीही मायने ठेवत नाहीस. लवकरच त्याच्या आणि आकांक्षाच्या लग्नाची बातमी पूर्ण जग जाणून घेईल. शुभांगीचं बोलणं ऐकून अमृताच्या आश्चर्याला ठिकाणा राहत नाही. शुभांगी त्या गार्डकडे पाहत म्हणाली, हिला आणि हिच्या होणाऱ्या बाळाला इथेच संपवून टाका. हिला इतकं मारा की हिला त्या दिवसाची पश्चाताप व्हावा जेव्हा हिने पुन्हा आमच्या आयुष्यात येण्याचा निर्णय घेतला होता. शुभांगी आणि आकांक्षा तिथेच बाजूला सारा तमाशा पाहण्यासाठी उभ्या राहतात. ते दोन गार्ड आत येतात आणि अमृताला पकडून जमिनीवरून उचलतात. अमृता खूप जास्त घाबरते. घाबरून तिच्या चेहऱ्याचा रंग अगदी पांढरा पडतो. नाही, सोडा मला, जाऊ द्या, सोडा मला. अमृता त्यांच्या हातात झटपटू लागते, पण ते दोन गार्ड्स तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत आणि अमृताला जोरजोरात मारणं बडवणं, इकडे तिकडे फेकून देणं सुरू करतात. अमृता जोरात ओरडते, कारण तिला खूप वेदना होतात. पण त्या गार्डच्या चेहऱ्यावर साधा शिकन देखील येत नाही. तिथे शुभांगी आणि आकांक्षा हे सगळं काही आपल्या डोळ्यांनी अशा मजा घेऊन पाहत होत्या जणू त्या एखाद्या इंटरेस्टिंग चित्रपट पाहत आहे. व्हेरी गुड, ह्याच्यासोबत हेच व्हायला पाहिजे आंटी. उलट याहून वाईट व्हायला पाहिजे. आकांक्षा रागाने आपले दात चावत म्हणाली. हिने माझ्या सिद्धार्थला हिरावून घेण्याचा उद्धटपणा केला आहे. हिला अशी भयानक शिक्षा मिळाली पाहिजे की सिद्धार्थबद्दल विचार करूनही हिची आत्मा थरथरली पाहिजे. शुभांगीने एका तिरकस हसूने म्हटले, तू चिंता करू नकोस, हिच्यासोबत असंच होईल. तू फक्त बघत जा. आज ना ही वाचेल आणि नाही हिचे अवैध बाळ वाचेल. आणि जिथपर्यंत सिद्धार्थचा प्रश्न आहे तर त्याची चिंता करण्याची तुला गरज नाहीये. सिद्धार्थ सगळं काही विसरला आहे. इथपर्यंत की या मुलीला आणि त्या बाळालाही. आता काही सिद्धार्थच्या डोक्यात जी काही गोष्ट टाकू तो त्या गोष्टीवर विश्वास ठेवेल. इथपर्यंत की या गोष्टीवरही की तुमचं आणि त्यांचं एक वर्षापूर्वीचं लग्न झालं आहे. शुभांगीचं बोलणं ऐकून आकांक्षा अविश्वासाने तिच्याकडे पाहत म्हणाली, व्हॉट? काय तुम्ही त्याला हे सांगणार आहात की आपलं दोघांचं एक वर्षापूर्वी लग्न झालं आहे? शुभांगीच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू येतं. त्याला पाहून आकांक्षा खूप जास्त उत्साहित होते. Oh my god, thank you aunty, thank you so much. तुम्हाला माहीत नाही की मी किती खुश आहे. आता सिद्धार्थ कायमसाठी माझा होईल. शुभांगी आणि आकांक्षा मोठ्या आनंद आणि मजेने अमृताच्या अवस्थेचा आनंद घेत होत्या. दोन्ही गार्ड्सनी अमृताला खूप वाईट प्रकारे मारलं बडवलं होतं. इथपर्यंत की तिला भिंतीवरही आपटून मारलं होतं, ज्यामुळे अमृताच्या डोक्याला खूप दुखापत झाली आणि तिचं खूप रक्त वाहू लागलं होतं. जोरजोरात थापड मारल्या, इथपर्यंत तिला जमिनीवर पाडून मग तिला पोटावर खूप लाथा मारल्या. अमृताला आपल्या बाळाला वाचवण्याचे निष्फळ प्रयत्न करत राहिली, पण ते लोक अमृतापेक्षा ताकदीने खूप जास्त होते. त्यामुळे अमृता त्यांचा मुकाबला करू शकली नाही. अमृता रडत राहिली, गयावया करत राहिली, हात जोडून आपल्या बाळाच्या जीवाची भीक मागत राहिली. पण त्या निर्दयी लोकांनी अमृतावर जराही दया केली नाही आणि तिला वाईट प्रकारे मारणं बडवणं चालूच ठेवलं. अमृताच्या शरीरातून खूप रक्त वाहू लागलं होतं. जमिनीवर रक्तच रक्त झालं होतं आणि अमृता जवळपास बेशुद्धीच्या अवस्थेत गेली होती. अमृताची अशी अवस्था पाहून जर सर्वात जास्त कोणाला मजा येत होती तर त्या होत्या आकांक्षा आणि शुभांगी. हिचं काम तर तमाम झालं. आता चला आपण हॉस्पिटलला जाऊया. सिद्धार्थ आपली वाट बघत असेल. शुभांगी त्या गार्डकडे पाहत म्हणाले, हिची बॉडी ठिकाणी लावा, कुठेतरी कचरा पेटीत फेकून द्या. हे बोलून आकांक्षा आणि शुभांगी तिथून सरळ हॉस्पिटलसाठी निघून जातात. ते गार्ड अमृताची बॉडी उचलतात आणि तिला गाडीच्या डिक्कीत टाकतात. अमृताचं पूर्ण शरीर रक्ताने माखलेलं होतं. लवकरच त्यांची गाडी एका नदीजवळ पोहोचते. एक गार्ड दुसऱ्या गार्डला म्हणाला, हिला इथेच फेकून देऊया, रात्रीची वेळ आहे, कोणी बघतही नाहीये. हिची बॉडी पाण्यासोबत वाहत कुठेतरी निघून जाईल आणि जनावरं खातील तिला. दुसऱ्या गार्डनेही सहमतीने आपलं डोकं हलवत म्हटले, हो बरोबर म्हणाला, इथेच फेकून देऊया नदीत.
ते दोन्ही गार्ड्स गाडीतून उतरतात आणि डिक्कीतून अमृताच्या शरीराला बाहेर काढतात. अमृता पूर्णपणे बेशुद्ध झाली होती आणि तिच्या शरीरातून खूप रक्त वाहू लागलं होतं. अमृता बेशुद्ध होती तरीही तिच्या चेहऱ्याचं सौंदर्य कमी होत नव्हतं. एका गार्डने अमृताच्या चेहऱ्याकडे पाहत म्हटलं, तसं एका गोष्टीवर विश्वास ठेवावा लागेल, मुलगी खरंच खूप सुंदर आहे. दुसऱ्याने म्हटलं, हिचं सौंदर्य तर हिच्यासाठी सर्वात मोठा शाप बनला आहे. हिच्या सौंदर्यानेच आज हिला या अवस्थेत पोहोचवलं आहे. तू जास्त हिच्या चेहऱ्यावर मोहित होणं बंद कर आणि हिला नदीत फेकण्यात माझी मदत कर. नाहीतर माहीत झालं की मिसेस देशमुखने आम्हा दोघांनाच नदीत फेकून देईल. दुसरा गार्ड लगेच आपलं डोकं हलवतो आणि दोन्ही गार्ड्स अमृताला आपल्या हातात उचलून नदीत फेकून देतात. नदीत फेकताच अमृताचं डोकं नदीतील एका दगडाला आदळतं आणि पुन्हा एकदा सगळं पाणी अमृताच्या रक्ताने लाल होतं. भाग बावीसवा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.